हे आणून हे टिपका जरा म्हणजे कळेल लोकांना.
एकच मिनिट, एकच मिनिट, ती बागच दिसली पाहिजे. कुठे आहे टिपक्याचं?
हे बघा, इथे तिथं ना की इथं, ह्याच्या घ्या की तेव्हा खाली पडते. ओके.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत अरुणांना भागवत यांच्या शेतामध्ये. ही जे तुम्ही पाहताय ही निराची झाडं आहेत. बऱ्याच जणांनी आयुर्वेदिक निरा म्हणून दुकानावरती पिलेली असेल. पोटाच्या अनेक विकार याच्यातून दूर होतात अशी माहिती आणि माहितीचे फलक आपण त्या ठिकाणी पाहिले असतील. पण आज प्रत्यक्षात पाटस या गावात निरेची झाडं पाहण्याचा या ठिकाणी योग आला. आपल्यासोबत आहेत अरुण अण्णा भागवत यांचे चिरंजीव. काय नाव आहे भाऊ तुमचं?
औदुंबर अरुण भागवत.
औदुंबर अरुण भागवत यांची या ठिकाणी किती झाडं आहेत?
अरुण 1250.
1250 झाडांची लागवड त्यांनी या ठिकाणी केली. अतिशय सुंदर पद्धतीची झाडं, ठिबक सिंचनवरती आधारित मला वाटतं ही शेती आहे आणि एकदम काटोकाट योग्य रीतीने केलेली लागवड आहे. वार्षिक उत्पन्न आणि त्याबद्दल भाऊंशी थोडीशी चर्चा करूया. भाऊ, साधारण किती झाडं आहेत आणि कशा पद्धतीचं नियोजन असतं, कुठली खतं या ठिकाणी वापरले जातात, थोडं आमच्या प्रेक्षकांसाठी माहिती द्या.
हे सरासरी आपलं वार्षिक उत्पन्न एकरी 2 लाख रुपये खर्च वजा जाता. याची लागवड आपण 2014 साली केली होती. 7व्या वर्षी ह्याला उत्पन्न घ्यायला सुरुवात होती आणि ह्याला नॅचरल असल्यामुळे ह्याला खतं लागत नाहीत, फक्त पाणी लागतं.
फक्त पाण्यावरती ठिबक म्हणजे आठवड्यातून एकदा पाणी का रोज पाणी द्यायचं त्याला?
एक 2-3 दिवसात पाणी लागतं ह्याला.
2-3 दिवसात. खताचा काही उपयोग नाही, औषधं कुठली, कीटकनाशक वगैरे काही लागत नाही.
अजिबात नाही, काही लागत नाही याला.
आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी याची लागवड करू शकताय का? म्हणजे लाल माती असेल समजा, पानशेत सारखा, बोरवेलला मुळशी, त्या ठिकाणी असेल झाडं लावू शकतात का?
भरपूर भरपूर त्या हे डोंगर उतारावर आपण कुठं झाडं शकतो, खडक सोडून आपण झाडं कुठं लावू शकतो. मातीत, चोपन रानामध्ये जिथं आपलं काही पिकत नाही तिथं सोयी झाडं नारळासारखे कुठं येतात.
नारळासारखं याला कुठेही लावू शकताय तुम्ही, फक्त तुमच्याकडे शेती उपलब्ध पाहिजे त्याच्यासाठी.
हा बस.
आणि किती लोक याच्यासाठी कामगार म्हणून असतात तुमच्याकडे?
ह्याच्यासाठी आपल्यासाठी आता 4 कामगार आहेत. कर्नाटकचं लेबर असते, ते सकाळी पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत काम करतं आणि परत दुपारी 2 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काम करतं.
आणि हे किती वाजता उतरवली जाते निरा?
हे सकाळी सरासरी 4 ते सकाळी 6 वाजेपर्यंत उतरवली जाते. 7 वाजता आपली गाडी पुण्यात असते.
7 वाजता आपली गाडी पुण्यात जाते. आणि ह्याला मार्केट कसं, कुठं कुठं मार्केट आहे याच्यासाठी?
हे सरासरी आता पुण्यात हे टपऱ्यावाले तुम्ही म्हणता टपरी आपण पितोय आरोग्यदायी निरा, हे तिथं प्रत्येक ठिकाणी जाऊन वाटप केलं जातं.
हां, हो हो.
हे आता 60 रुपये सरासरी लिटरने जातं पुण्यात.
आणि किती वयोगटातली माणसं याला पिऊ शकतात का?
तसं काही नाही, 2 वर्षाच्या पुढं ते 80 वर्षाच्या आतमध्ये कुणी पिऊ शकतो, कुणी.
महिला पण त्यांना, मुली महिला पिऊ शकतात.
हा फक्त गर्भ
गर्भधारणा असलेल्या लोकांनी याला थोडंसं अपायकारक होऊ शकतं, पण बाकीच्यांसाठी एकदम आरोग्यदायी,
हो पिऊ नये. एकदम आरोग्यदायी
म्हणजे ऊसापेक्षाही चांगलं उत्पन्न आहे असं म्हणणं आहे तुमचं.
100%.
बांधवांना, अतिशय योग्य निर्णय या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर प्रमाणे शेती या ठिकाणी केलेली आहे निरेची. आरोग्यदायी असणारी निरा ही प्रत्यक्षात आज आपण आपल्या चॅनलवरती पाहिलेली आहे. असाच नवनवीन उपक्रम शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे, कबाड कष्ट न करता आणि अवकाळी पावसामध्ये न मरता. तर मला तर असं वाटतंय की अशा पद्धतीची आधुनिक शेती आपण अवलंब केला पाहिजे आणि ह्याच्यातून आपल्या परिवाराचं, आपल्या गावाचं, समाजाचं हित पण आपल्याला साधता येतं. म्हणून अत्यावश्यक सेवा म्हणून याच्याकडे पाहावं आणि अशा पद्धतीची शेती आपण करावी अशी विनंती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. धन्यवाद. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.